काळम्मावाडी धरणातून वाढलेला विसर्ग आणि मुसळधार पावसामुळे दूधगंगा नदीला पूर आलाय. त्यातून कपिलेश्वर आणि मांगोली गावांचा बुधवारपासून बाहेरील जगाशी संपर्क तुटलाय. कपिलेश्वर आणि मांगोली या गावातील ओढे धोकादायक पातळीवरून वाहत आहेत. त्यामुळं महसूल प्रशासनानं हा रस्ता बंद केलाय. तरीही काही नागरिक चक्क 4-5 फूट खोल पाण्यातून जीव धोक्यात घालून चालत जात होते. त्यामध्ये काही वयोवृद्ध आजी आजोबा, काही लहान मुलांचाही समावेश होता. वास्तविक नागरिकांनीच परिस्थितीचं भान ठेवून वागणं गरजेचं आहे.
राधानगरी तालुक्यात सुरू असलेल्या पावसामुळे दूधगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढली आहे. त्यामुळे अनेक ग्रामीण भागातील रस्ते पाण्याखाली गेलेत. कपिलेश्वर आणि मांगोली या दोन गावांचा तर संपर्क तुटलाय. दोन्ही गावात दूध नेण्यासाठी टेम्पो येऊ शकत नसल्यानं दूध संस्थांनी ट्रॅक्टरमधून दुधाचं संकलन सुरू केलंय. तर नागरिकांना गावाबाहेर जायचं असल्यास जंगलातील पायवाटेवरून प्रवास करावा लागतोय. त्यामुळे मुख्यमंत्री सडक योजनेतून तारळे बाजार रस्ता तातडीनं मंजूर करावा अशी मागणी कपिलेश्वरचे सरपंच शहाजी पाटील आणि मांगोलीचे सरपंच नेताजी पाटील यांनी केली आहे.
गेले जवळजवळ 80 वर्षे हा पुराचा प्रश्न फार मोठा मांगोली आणि कपिलेश्वर या गावासाठी गंभीर आहे. जवळजवळ 7,500 लोकसंख्या ह्या दोन्ही गावची आहे आणि वर्षाला या पद्धतीनं इथं पाणी येऊन दोन्ही गावचं रस्ते बंद होतात. कुणीकडे जायचं म्हटलं तर गैरसोय आहे आणि या ठिकाणी काही डिलिव्हरीचे पेशंट असतील, काही पेशंट असतील, काही अचानक उद्भवणारे प्रसंग असतील तर अशा प्रसंगाला सुद्धा जायला रस्ता नाही. आम्ही सातत्यानं ताळे मार्ग व्हावा या पद्धतीने आम्ही मागणी केली, पण त्याची सुद्धा अजून शासनाकडे पूर्तता झाली नाही. आणि जर ताळे मार्ग झाला आणि एकिरवाईपासून ते सुताराच्या घरापर्यंत जर हे साधारण 7-8 फुटाने जर भरून घेतलं तर निश्चितपणे हा मार्ग पावसाळ्यात सुद्धा नेहमी चालू राहील.
काही नागरिक तर चक्क पूर आलेल्या रस्त्यावर जीव धोक्यात घालून चालत ये जा करतायत. चक्क 4 ते 5 फूट पाण्यातून चालणारे वृद्ध नागरिक आणि लहान मुलं पाहिल्यानंतर बघणाऱ्याच्या छातीतही धस्स होतं. प्रशासनानं धोका लक्षात घेऊन पाणी आलेला रस्ता बंद केलाय, पण काही नागरिक या पाण्यातूनच जीवघेणा प्रवास करतायत.